तर दहशतवादासारखाच नक्षलवादी सुद्धा ठेचणार आहोत, नक्षलवादाला सुद्धा आपण डोकं वर काढू देणार नाही, नक्षलवाद सुद्धा ठेचून काढू आणि सुरक्षा दलांच्या कारवाईमध्ये तीस माओवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. नक्षलवाद्यांचा म्होरक्या नंबला केशव उर्फ बसवराजू यमसदनी गेलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. आपण पाहतोय ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं तसंच देशांतर्गत नक्षलवाद ठेचून काढला जाईल, दहशतवादासारखाच नक्षलवादाची सुद्धा गय केली जाणार नाही, नक्षलवाद सुद्धा ठेचून काढू असं अमित शहा यांनी म्हटलंय. तर दहशतवादासारखाच नक्षलवादही ठेचणार आणि सुरक्षा दलांच्या कारवाईमध्ये तीस माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. नक्षलवाद्यांचा म्होरक्या केशव उर्फ बसवराजू यमसदनी त्याला धाडण्यात आलेला आहे आणि अमित शहा यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहुयात काय म्हणालेत अमित शहा. नक्षलवाद संपवण्याच्या लढाईत ही एक ऐतिहासिक कामगिरी असल्याचं शहा यांनी म्हटलेलं आहे. तर आपल्या सुरक्षा दलांनी तीस भयानक नक्षलवाद्यांना ठार केलेला आहे असं अशी माहिती केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिली आहे. तर यात नक्षली चळवळीचा कणा असलेला माओवादी ठार मारला गेलाय असं सुद्धा अमित शहा यांनी म्हटलंय. तर नमला केशव राव उर्फ बसवराजू असं या मारल्या गेलेल्या नक्षलवाद्याचं नाव आहे. गेल्या तीन दशकांमध्ये पहिल्यांदाच नक्षलवादाचा एवढा मोठा म्होरक्या मारला गेलाय अशी प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिली आहे. तर या मोठ्या यशाबद्दल मी आमच्या शू शूर सुरक्षा दलाच्या जवानांचं कौतुक करतो असं सुद्धा अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे पूर्ण झालंय याची माहिती अमित शहांनी दिली आहे. तर छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्रातून चोपन्न नक्षलवाद्यांना अटक करण्यात आलेली आहे. एकूण चौऱ्याऐंशी नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण सुद्धा केलंय अशी माहिती देण्यात येते. तर मोदी सरकार एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी नक्षलवाद संपवण्याचा संकल्प करतंय असं अमित शहांनी म्हटलंय.